आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आदिवासी समाजाची लोकसंख्या लक्षणीय असून तालुक्याच्या इतर भागातही आदिवासी समाज आहे. या आदिवासी समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी घोडेगाव येथे इंग्रजी माध्यमाची आश्रमशाळा सुरू झाली होती. मात्र या इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळेला स्वतःची इमारत नव्हती. तालुक्याच्या आदिवासी समाजाच्या मुलांना इंग्रजी माध्यमातून दर्जेदार शिक्षण घेता यावे या उद्देशाने घोडेगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या आश्रम इमारतीसाठी दिलीपरावजी वळसे पाटील यांनी प्रयत्न करत आदिवासी विकास विभागाकडून सुमारे चौतीस कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला होता. या निधीमधून घोडेगाव येथे दहा एकर जागेत आदिवासी समाजासाठी इंग्रजी माध्यम आश्रमशाळेच्या भव्य संकुलाची उभारणी करण्यात आली आहे. घोडेगावमध्ये उभारण्यात आलेल्या आदिवासी इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळेत इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत वर्ग भरवले जाणार आहेत. या ठिकाणी तब्बल साडेचारशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.